धुळे-सोलापूर महामार्गावर जालना जिल्ह्यातल्या महाकाळ फाट्यावर आज दुपारी रस्त्यावर उभ्या असलेल्या नादुरुस्त ट्रकला भरधाव कार पाठीमागून धडकून झालेल्या अपघातात एकाच कुटुंबातल्या चौघांचा मृत्यू झाला, तर दोघे जण गंभीर जखमी झाले. अनिता परसराम कुटे वयवर्ष अठ्ठेचाळीस, भागवंत यशवंत चौरे वयवर्ष सत्तेचाळीस, सृष्टी भागवंत चौरे वयवर्ष तेरा, वेधनम भागवंत चौरे वयवर्ष अकरा अशी मृतांची नावे आहेत. या अपघातात परसराम लक्ष्मण कुटे आणि छाया भागवंत चौरे हे दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर छत्रपती संभाजीनगर इथल्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातग्रस्त भाविकांची ही कार अक्कलकोट येथून देवदर्शन करून छत्रपती संभाजीनगरकडे परत येत असतानाच ही दुर्घटना घडली. घटनास्थळी स्थानिक नागरिकांसह गोंदी पोलिसांनी मदतकार्य केलं. नववर्षाच्या पहिल्या दिवशी ही दुर्घटना घडल्यानं हळहळ व्यक्त होत आहे. अपघातातील मृत आणि जखमी सर्वजण छत्रपती संभाजीनगर इथले रहिवासी आहेत.